Good morning everyone. Maharashtra राज्य उच्च व तंत्र शिक्षण विभाग व महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहायता केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने करिअर कट्टा उपक्रमांतर्गत वृत्तवेध चालू घडामोडीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सुरुवात करू. एक जीवनगौरव पुरस्कार जो आहे महाराष्ट्र साहित्य परिषदेचा, तो डॉक्टर मीना प्रभू यांना जाहीर झालेला आहे. या बातमीपासून आपण सुरुवात करूया आजच्या भागाला. Once again very good morning everyone. Maharashtra Sahitya परिषदेच्या वतीने ज्येष्ठ लेखिका डॉक्टर मीना प्रभू यांना 2024 या वर्षाचा महाराष्ट्र साहित्य परिषद जीवन गौरव पुरस्कार जाहीर करण्यात आला. नाशिक येथील फ्रान्सिस वाघमारे हे डॉक्टर भीमराव कुलकर्णी कार्यकर्ता पुरस्काराचे मानकरी ठरले. जे काही पुरस्कार देण्यात आलेले आहेत यानिमित्त महत्वाचे दोन एक पुरस्कार आपण सुरुवातीलाच ते मेन्शन केलेले आहेत. महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या 119व्या वर्धापन दिनानिमित्त 27 मे रोजी, म्हणजेच आणखीन आजच्या दिवसापासून जर काउंट केलं तर एक 10 दिवसानंतर 27 मे 2024 रोजी परिषदेच्या माधवराव पटवर्धन सभागृहात होणाऱ्या कार्यक्रमात परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर रावसाहेब कसबे यांच्या हस्ते हे पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहेत. परिषदेचे कार्याध्यक्ष प्राध्यापक मिलिंद जोशी हे आहेत आणि त्यांच्या वतीनेच ही माहिती सांगण्यात आलेली आहे. मराठी साहित्यातील प्रवास वर्णनाचे दालन डॉक्टर मीना प्रभू यांनी आपल्या कसदार लेखनातून समृद्ध केले आहे. तर फ्रान्सिस वाघमारे यांनी ख्रिस्ती साहित्य परिषदेच्या माध्यमातून साहित्य चळवळ गतिमान करत धार्मिक सुसंवाद, सामाजिक सलोखा आणि राष्ट्रीय एकात्मता यासाठी कार्यकर्ता म्हणून योगदान दिले आहे. महाराष्ट्र साहित्य परिषद जीवनगौरव पुरस्काराचे स्वरूप 25,000 रुपये व सन्मानपत्र आणि डॉक्टर भीमराव कुलकर्णी कार्यकर्ता पुरस्काराचे स्वरूप हे 11,000 रुपये आणि सन्मानपत्र असे आहे. हे थोडक्यात महाराष्ट्र साहित्य मसाप जीवनगौरव पुरस्कार जो आहे तो मीना प्रभू यांना या वर्षाचा हा पुरस्कार जाहीर करण्यात आल्या कारणाने आपण थोडक्यात या विषयाची माहिती या ठिकाणी नोंद केलेली आहे. यानंतर एक क्रीडा घडामोडी आपण पाहू. नीरज चोप्रानं फेडरेशन राष्ट्रीय स्तरावरील फेडरेशन चषक ॲथलेटिक्समध्ये सुवर्ण पदकाची कामगिरी केलेली आहे आणि यामध्ये महाराष्ट्राच्या एका खेळाडूला कांस्य पदक देखील मिळालेलं आहे. एकूणच आपण थोडक्यात याविषयीची माहिती घेऊ. ऑलिम्पिक आणि जागतिक विजेता भालाफेकपटू नीरज चोप्राने राष्ट्रीय स्तरावरील फेडरेशन चषक ॲथलेटिक्स स्पर्धेत सुवर्ण पदकाची कमाई केली. याच क्रीडा प्रकारात कर्नाटकाचा DP Manu रौप्य तर महाराष्ट्राचा उत्तम पाटील कांस्य पदकाचा मानकरी ठरला. हे एक महत्वाची बाब या ठिकाणी नोट करायची आहे, ते म्हणजेच या स्पर्धेमध्ये नीरज चोप्राने तो उत्तम कामगिरी केली आणि त्याच्याकडनं सुवर्ण पदकाची अपेक्षा होती आणि ज्याने ते पटकावलेलं होतं. त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्राच्या खेळाडूंनी एक लक्षवेधी कामगिरी केलेली आहे आणि या महत्वाचं पदक जे आहे ते आपल्याला मिळवून दिलेलं आहे महाराष्ट्र या राष्ट्रीय ॲथलेटिक्स स्पर्धेमध्ये, त्यात कांस्य पदकाच्या रूपाने उत्तम पाटील यांनी त्या ठिकाणी पदक पटकावण्याची कामगिरी केलेली आहे. कलिंगा स्टेडियम भुवनेश्वर या ठिकाणी ही स्पर्धा संपन्न झाली. 26 वर्षीय नीरजने 82.27 मीटर अंतरावर भाला फेकत सुवर्ण पदक पटकावले. त्याचबरोबर मनू सेकंड क्रमांक जो रौप्य पदकाचा मानकरी ठरलेला आहे, 82.6 मीटर दुसरं स्थान आणि तिसऱ्या स्थानावर कांस्य पदकासह उत्तम पाटील 78.39 मीटर तिसऱ्या स्थानी राहिलेला आहे. तर हे महत्वाचं माहिती घेणं आवश्यक ठरते या राष्ट्रीय स्पर्धेविषयी, कारण नीरज चोप्रा या ठिकाणी स्टार खेळाडू असल्या कारणाने त्याने ऑलिम्पिकच्या पूर्वतयारी म्हणू शकतो आपण. त्याच अनुषंगाने या ठिकाणी पुन्हा एकदा सुवर्ण पदक भारताला म्हणजे भारतात झालेल्या स्पर्धेमध्ये ते मिळवून दिलेलं आहे. त्यामुळे ही माहिती आपण राष्ट्रीय घडामोडीमध्ये या ठिकाणी नोंद केलेली आहे. पुढील माहिती कंटिन्यू करण्याआधी आपण प्रणित यांचा एक प्रश्न घेऊया. सर, 2024 कंबाईनची जाहिरात अंदाजे कधीपर्यंत येईल असा हा त्यांचा प्रश्न आहे. तर कंबाईनची जाहिरात आणखीन एक 15 ते 20 दिवसांनी येईल. 4 जून नंतर जाहिरात येण्याची अपेक्षा आहे आणि त्याचबरोबर परीक्षा जी आहे तर ऑगस्ट किंवा सप्टेंबर या दरम्यान ही परीक्षा होऊ शकते. तर त्याला अवकाश आहे. 16 जून आधी परीक्षा जी होणार होती, तर राज्यसेवेची 6 जुलै रोजी परीक्षा होणार असल्या कारणाने तर जुलैमध्ये एंडिंगला कदाचित होईल किंवा ऑगस्टच्या महिन्यात मात्र कंबाईनची परीक्षा होईल. साधारण आपल्याला 2 ते 3 महिने आणखीन कालावधी शिल्लक आहे परीक्षा तयारीसाठी. ओके, तर 15 एक दिवसात, 15 ते 20 दिवसांनी जाहिरात येण्याची शक्यता आहे. यानंतर आपण थोडक्यात एक निधन वार्ता घेऊया. कमला बेनिवाल राज्यपाल होते, गुजरातचे माजी राज्यपाल. त्यांनी राजस्थानचे उपमुख्यमंत्री म्हणून काम केलेलं आहे. असे अनेक पद त्यांनी उपभोगलेले आहेत. तर असे कमला बेनिवाल यांचं नुकतंच निधन झालेलं आहे. तर यांच्याविषयी आपण थोडक्यात ही माहिती या ठिकाणी नोट करून घेऊ. याचबरोबर प्रणित, तुम्ही ज्या प्रकारे या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे, तसेच परीक्षा दृष्टिकोनातून महत्वाचे असे काही प्रश्न असतील, तयारीविषयी असतील किंवा आपला जो विषय आहे चालू घडामोडी या विषयाच्या संदर्भात काही प्रश्न असतील तर निश्चितपणे विचारत चला. सेशन दरम्यान आपण त्याची उत्तर या ठिकाणी नक्कीच देण्याचा प्रयत्न करूया. ओके, चला आता आपण ही माहिती कंटिन्यू करू. कमला बेनिवाल यांचं नुकतंच निधन झालेलं आहे. ज्येष्ठ काँग्रेस नेते आणि गुजरातच्या माजी राज्यपाल कमला बेनिवाल यांचे 15 मे रोजी जयपूरमध्ये वयाच्या 97व्या वर्षी निधन झाले. एकूणच थोडक्यात त्यांच्या कारकिर्दीचा आढावा घेऊ आपण, अल्प परिचय जाणून घेऊया. जन्म जो आहे तो 12 जानेवारी 1927, गोरीर झुंझुनू, जिल्हा राजस्थान या ठिकाणी त्यांचा जन्म झालेला होता. यानंतर त्यांनी जे काही पद उपभोगली होती त्यामध्ये आपण महत्वाचे असे इथे मेन्शन केले आहेत आणि ते आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. व्यक्तिविशेषमध्ये लक्षात घ्या, एखादी महत्वाची व्यक्ती असेल तर त्यांनी केलेलं कार्य यावरती आधारित विधानात्मक प्रश्न परीक्षेत अपेक्षित असतात. त्या अनुषंगाने ही माहिती महत्वपूर्ण ठरते. सो गुजरातसह त्यांनी त्रिपुरा आणि त्याचबरोबर एक महत्वाचा पॉईंट त्यांच्याविषयीचा लक्षात घ्यायचा आहे, तर ईशान्य भारतातील पहिल्या महिला राज्यपाल होत्या. हा एक महत्वाचा पॉईंट त्या ठिकाणी आहे. तर मी व्यवस्थितरित्या या अल्पपरिचय आपण या ठिकाणी नोट करून घेत आहोत, त्यामध्ये त्यांच्याविषयीचा शेवटचा जो पॉईंट आहे तो सर्वांनी व्यवस्थित नोट करून घ्यावा. आणि त्यातल्या त्यात त्रिपुरा या राज्याच्या त्या राज्यपाल होत्या आणि ईशान्य भारतातील राज्यपाल असणाऱ्या त्या पहिल्या महिला ठरलेल्या होत्या. तर गुजरातमध्ये 2009 ते 2014 दरम्यान ते गुजरातचे 18वे राज्यपाल म्हणून त्यांनी काम पाहिलं होतं. त्याचबरोबर त्रिपुरामध्ये 2009 या वर्षी 11वे राज्यपाल म्हणून त्यांनी काम पाहिलं होतं आणि त्या ईशान्य भारतातील पहिल्या महिला राज्यपाल ठरलेल्या होत्या. आणि मिझोरममध्ये 2014 या वर्षी ते राज्यपाल म्हणून त्यांनी काम पाहिलेलं होतं. तर यातला हा दुसरा जो मुद्दा आहे, दुसरा पॉईंट जो आहे, तिसऱ्या पॉईंट मधला सब पॉईंट म्हणून आपण दुसरा, त्रिपुरा राज्याचे राज्यपाल जे की ते ईशान्य भारतातील पहिल्या महिला राज्यपाल होत्या. 7 वेळा आमदार असलेल्या बेनिवाल यांनी राजस्थानच्या उपमुख्यमंत्री म्हणून त्यांनी जबाबदारी सांभाळलेली होती 2003 या वर्षी. राज्यात तसेच काँग्रेस पक्षात त्यांनी अनेक महत्वाची पदे भूषवलेली होती. स्वतंत्र लढ्यातील योगदानाबद्दल त्यांना इंदिरा गांधी यांच्याकडून ताम्रपत्राने सन्मानित देखील करण्यात आलेलं होतं. यानंतर पाकिस्ताननं नुकतंच त्यांच्या फतह 2 या फतह 2ची यशस्वी चाचणी केलेली आहे. थोडक्यात अशी माहिती नोट करून घेऊ, कोणाचं आहे ते म्हणजे प्रक्षेपण त्यांनी केलं जे आहे त्याबद्दलची माहिती आपल्याला असणं आवश्यक आहे. पाकिस्तानने 15 मे रोजी फतह 2 निर्देशित रॉकेट प्रणालीच्या प्रशिक्षणाची यशस्वी संरक्षण चाचणी घेतली. फतह 2 हे 400 किलोमीटर अंतरापर्यंतच्या लक्ष्यांचा अचूक वेध घेऊ शकतो. वरिष्ठ लष्करी अधिकारी, शास्त्रज्ञ आणि अभियंत्याच्या देखरेखीखाली ही चाचणी पार पडली. ही प्रणाली तोफखाना विभागात समाविष्ट केली जात असल्याचे पाकिस्तानच्या लष्कराकडून जाहीर करण्यात आलं. यानंतर भारतामध्ये झिम्बाब्वे आणि भारत या दरम्यान संयुक्त व्यापार समितीची तिसरी परिषद जी आहे तर ती बैठक जी आहे नवी दिल्ली या ठिकाणी नुकतीच संपन्न झालेली आहे. तर या परिषदेविषयी काही महत्वाच्या बाबी नोट करून घेऊया. भारत झिम्बाब्वे संयुक्त व्यापार समितीची तिसरी बैठक 13 मे ते 14 मे या कालावधीत नवी दिल्ली या ठिकाणी झाली. वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाच्या वाणिज्य विभागाच्या आर्थिक सल्लागार प्रिया नायर आणि झिम्बाब्वेच्या परराष्ट्र व्यवहार आणि आंतरराष्ट्रीय व्यापार मंत्रालयाच्या आर्थिक सहकार्य आणि आंतरराष्ट्रीय व्यापार समुदाय विभागाच्या मुख्य संचालक रुडो एम फरानिसी यांनी या बैठकीचं सहअध्यक्षपद भूषवलेलं होतं. उद्देश आपण जाणून घेऊ. अधिक सहकार्य करणे, प्रलंबित समस्या सोडवणे, व्यापार आणि गुंतवणुकीला चालना देणे, या परस्परांच्या नागरिकांदरम्यान अधिक संपर्क प्रस्थापित करणे हा एक महत्वाचा उद्देश राहिलेला आहे. या बैठकीच्या निमित्त दोन्ही बाजूंनी द्विपक्षीय व्यापाराचा आढावा घेतला आणि दोन्ही देशादरम्यान अस्तित्वात असलेल्या अफाट क्षमतेची नोंद केली. द्विपक्षीय व्यापार वाढवण्यासाठी एकत्रित प्रयत्नांवर दोन्ही बाजूंनी सहमती दिली.
डिजिटल परिवर्तनावरील उपाय, टेलिमेडिसिन प्रक्रिया, न केलेले हिरे, जलद पेमेंट सिस्टीम आणि पारंपरिक औषधे, इतर बाबींचे नियमन याबाबत सहकार्यासाठीच्या सामंजस्य करारावर स्वाक्षरी करण्यावर दोन्ही बाजूंनी सहमती दर्शवली. दोन्ही बाजूंनी द्विपक्षीय सहकार्य वाढवण्यासाठी फार्मास्युटिकल्स, भूस्थानिक क्षेत्र, आरोग्य सेवा, यंत्रसामग्री आणि यांत्रिकी उपकरणे, वाहने, विद्युत यंत्रसामग्री, खनिज इंधन, खनिज तेल आणि शुद्धीकरण उत्पादने, प्लास्टिक, प्लास्टिकच्या वस्तू, लोह, पोलाद, कृषी आणि अन्न प्रक्रिया, अभियांत्रिकी क्षेत्र, अक्षय ऊर्जा, डिजिटल अर्थव्यवस्था, वस्त्रोद्योग, क्षमता विकास यांसारखी क्षेत्रे निश्चित केली. परस्परांच्या गुंतवणूक प्रोत्साहन संस्था आणि व्यापार मंडळांमधील अधिक सहकार्यावरील सहमती दर्शवली. भारत झिम्बाब्वे संयुक्त व्यापार समितीच्या तिसऱ्या अधिवेशनातील चर्चा सौहार्दपणे आणि दूरगामी प्रभाव पडणारी होती, तसेच दोन्ही देशातील सौहार्दपूर्ण आणि विशेष संबंधाचे प्रतीक होती. यानंतर प्रश्नांना सुरू करण्याआधी ही जी काही माहिती आहे, इतकी मोठी माहिती यानंतर यात काय लक्षात ठेवायचं किंवा हे खरंच इतकं इम्पॉर्टंट आहे का, असं बऱ्याच जणांना प्रश्न पडू शकतो. मात्र कशा संदर्भात ही बैठक पार पडली त्या उद्देशाने पहिला या ठिकाणी मी पुन्हा थोडंसं मागे येतो. उद्देश जो मेन्शन केला आहे तर त्या ठिकाणी पहिला पॉईंट यातला लक्षात ठेवायचा आहे. जास्त बाकीचं माहिती ही चालू घडामोडी आपला टॉपिक असल्या कारणाने आपल्याला ती घेणं आवश्यक ठरतं. त्या उद्देशाने आपण या ठिकाणी पूर्ण माहिती घेतली. फक्त या दोन देशादरम्यान नवी दिल्ली येथे एक बैठक आयोजित करण्यात आली होती आणि कुठली चर्चा करण्यात आली त्याबद्दलची माहिती या ठिकाणी महत्वाची आहे. बाकी तुम्ही स्किप केलं तरी चालेल. यानंतर पाहूया आजच्या भागातले सामान्य अध्ययन या विषयाचे महत्वपूर्ण आपले 10 एक प्रश्न. या प्रश्नांना सुरुवात करण्याआधी जे कोणी नवीन जॉईन झाले असतील त्यांच्यासाठी नेहमीप्रमाणे सूचना, प्रश्नांची उत्तरे मेन्शन करीत असताना प्रश्न क्रमांक आणि डॉट देऊन आन्सर क्रमांक आपल्याला मेन्शन करायचा आहे. तर सुरुवात करू आजच्या सेशनचे आपले महत्वाचे असे सराव प्रश्न, सामान्य अध्ययनच्या प्रश्नांना आपण सुरुवात करूया. इतिहास या विषयापासून स्टार्ट करूया. पहिला प्रश्न, 1928 या वर्षी भरलेल्या पहिल्या अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे अध्यक्ष कोण होते? पर्याय क्रमांक 1 नेताजी सुभाषचंद्र बोस, पर्याय क्रमांक 2 चित्तरंजन दास, पर्याय क्रमांक 3 लाला हरदयाळ, पर्याय क्रमांक 4 पंडित जवाहरलाल नेहरू. प्रश्न क्रमांक पहिला, पहिल्या अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे अध्यक्ष कोण होते? सराव प्रश्न आणि आजच्या सेशनचा आपला पहिला प्रश्न.
येस, तर या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे. वन लाईनर क्वेश्चन आहे, काही जणांनी उत्तर देण्याचा प्रयत्न केला आहे, मात्र योग्य उत्तर आपल्याला आणखीन मिळालेलं नाही. ठीक आहे, चालेल. उत्तर नोट करून घ्या सर्वांनी, असंच आन्सर देण्याचा मात्र प्रयत्न करत चला. ओके, या ठिकाणी फक्त प्रॅक्टिस करतोय, लक्षात असू द्या. सो पहिल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4 पंडित जवाहरलाल नेहरू हे उत्तर करेक्ट आहे. ओके, अखिल भारतीय म्हणजे पहिल्या अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे अध्यक्ष जे होते ते नेहरू होते. पर्याय क्रमांक 4 हे करेक्ट आन्सर आहे. यानंतर पाहू दुसरा प्रश्न. दिलेल्या विधानांचा विचार करून संबंधित व्यक्ती ओळखा असा आपला दुसरा प्रश्न आहे. तर यामध्ये अ, ब, क अशी तीन एक विधानं आहेत आणि ती विधानं जी आहेत ते कोणाशी रिलेटेड आहेत हे आपल्याला या ठिकाणी ओळखायचं आहे. पाहूया दुसरा प्रश्न. अ विधान आहे छत्रपती शिवाजी महाराज त्यांचे आराध्य दैवत होते. ब विधान आहे इंग्रजी भाषा ही वाघिणीचे दूध नसून पुतना मावशीचे दूध असल्याचे ते वारंवार सांगत. क विधान आहे मुंबई येथे व्हिक्टोरिया राणीच्या पुतळ्यास डांबर फासून खेटरांची माळ घातलेली होती. तर कोणी हे आपल्याला ओळखायचं आहे. पर्याय क्रमांक 1 लोकमान्य टिळक, पर्याय क्रमांक 2 दामोदर चाफेकर, पर्याय क्रमांक 3 वासुदेव बळवंत फडके आणि पर्याय क्रमांक 4 वीर सावरकर. प्रश्न क्रमांक दुसरा आपल्या ठिकाणी सुरू आहे. दिलेल्या विधानांचा विचार करून संबंधित व्यक्ती ओळखा असा आपला प्रश्न इतिहास या विषयाशी रिलेटेड आजच्या सेशनचा दुसरा प्रश्न. प्रश्न क्रमांक दुसरा. येस, सांगता येईल उत्तर. या प्रश्नांची उत्तरे आणि रिव्हिजन आवर्जून करत चला, मी नेहमी सांगत असतो. हे एक महत्वाचा भाग आहेच आपल्या अभ्यासाचा. या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे. येस, नोट करू शकता सर्वांनी. पर्याय क्रमांक 2 दामोदर चाफेकर. ओके, दामोदर चाफेकर यांच्याशी रिलेटेड ही तिन्ही विधान आहेत अ, ब, क. सो दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2 हे बरोबर आहे. येस, यानंतर पाहू तिसरा प्रश्न. धुलिकण आणि खडकांचे तुकडे यांचा समावेश खालीलपैकी कोणत्या पदार्थात होतो? पर्याय क्रमांक 1 वायुरूप पदार्थ, पर्याय क्रमांक 2 घनरूप पदार्थ, पर्याय क्रमांक 3 द्रवरूप पदार्थ, पर्याय क्रमांक 4 यापैकी सर्व म्हणजे वरील सर्व. तिसरा प्रश्न. येस, उत्तरे देण्याचा प्रयत्न करत चला आणि काही प्रश्न असतील, आपला विषय जो आहे चालू घडामोडी या विषयाच्या संदर्भात काही प्रश्न असतील किंवा परीक्षेच्या संदर्भात, स्पर्धा परीक्षेच्या तयारीच्या संदर्भात काही प्रश्न असतील तर तीही या सेशनच्या दरम्यान विचारत चला. तिसरा प्रश्न आणि या प्रश्नाचं करेक्ट आन्सर पर्याय क्रमांक 2 अगदी बरोबर. येस, घनरूप पदार्थ.
या ठिकाणी प्रणित गोठाणकर आणि रवी वानखेडे यांचं उत्तर करेक्ट आहे. नोट करू शकता. पुन्हा एकदा रिपीट करतो, तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2. पाहूया पुढील प्रश्न. सर्व माध्यमातून प्रवास करणाऱ्या खालीलपैकी कोणत्या लहरी आहेत? पर्याय क्रमांक 1 प्राथमिक लहरी, पर्याय क्रमांक 2 दुय्यम लहरी, पर्याय क्रमांक 3 तृतीय लहरी आणि चौथा आहे पर्याय यापैकी नाही. आजच्या सेशनचा आपला चौथा प्रश्न, सर्व माध्यमातून प्रवास करणाऱ्या खालीलपैकी कोणत्या लहरी आहेत? प्रश्न क्रमांक चौथा. या सर्व प्रश्न ऑनलाईनवर आहेत, लक्षात घ्या, त्यामुळे प्रश्नांची उत्तरे लगेच मेन्शन करत चला, अधिकचा वेळ न घेता. आजच्या सेशनचा आपला चौथा प्रश्न आणि या प्रश्नांची उत्तरे ही व्यवस्थित सर्वांनी नोट करून घ्यावी. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे चौथ्या प्रश्नाचं पर्याय क्रमांक 1 प्राथमिक लहरी, अगदी बरोबर. येस, रवी वानखेडे आणि अश्विनी बिक्कड यांचं उत्तर अगदी करेक्ट आहे. नोट करू शकता, प्राथमिक लहरी. ओके, येस, सुप्रिया काळे यांनी अगदी बरोबर उत्तर दिलेलं होतं. चौथ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1. पाहूया नेक्स्ट क्वेश्चन, पाचवा प्रश्न. खालीलपैकी कोणत्या अत्याचारांविरोधात न्याय मिळवून देण्याचे कार्य राष्ट्रीय महिला आयोग करते? स्त्रियांवर होणारे अत्याचार, स्त्रियांवर होणारे हिंसाचार, छळ, बलात्कार आणि तिसरं क आहे हुंडा पद्धत, चौथं वरील सर्व, म्हणजे यापैकी सर्व. पाचवा प्रश्न. प्रत्येक विषयाचे दोन दोन प्रश्न आपण या ठिकाणी घेतलेले आहेत, लक्षात घ्या. इतिहास या विषयाचे 2 झाले, जॉग्राफीशी रिलेटेड 2, 5 आणि 6 हे दोन प्रश्न पॉलिटीच्या संदर्भात असणार आहेत. त्यानंतर एका सेशनमध्ये कालच्या आपण इकॉनॉमिक्सचे पाहिलं आणि आजच्या भागात चालू घडामोडीचे 2 प्रश्न घेणार आहोत आणि त्यानंतर सर्वात शेवटी 2-1 प्रश्न विज्ञान या विषयाच्या संदर्भात असतील. तर पाचवा प्रश्न आपल्या या ठिकाणी सुरू आहे आणि या प्रश्नाचं करेक्ट आन्सर पर्याय क्रमांक 4, येस, अगदी बरोबर. म्हणजेच या ठिकाणी 1, 2, 3, 4 हे असं ऑप्शन्स असायला हवं होतं, तर 4 हे डी ड जे आहे ते अगदी बरोबर आहे. आणि प्रणित गोठाणकर, रवी वानखेडे आणि अश्विनी बिक्कड यांचं उत्तर अगदी करेक्ट, नोट करू शकता. यापैकी सर्व हे उत्तर बरोबर आहे. नेक्स्ट क्वेश्चन, सहावा प्रश्न. राष्ट्रीय अनुसूचित जाती व राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोगाचा उल्लेख घटनेतील कोणत्या अनुच्छेदामध्ये केला आहे? पर्याय क्रमांक 1 340, पर्याय क्रमांक 2 330, पर्याय क्रमांक 3 338, पर्याय क्रमांक 4 330. प्रश्न क्रमांक सहावा.
सहावा प्रश्न आपला सुरू आहे. त्याचबरोबर या प्रश्नाचं उत्तर आपण नोट करून घेऊ. आणि याआधी कालपर्यंत तुम्ही एक प्रश्न केलेला होता, तो आता मला क्लिक झाला. मी थोडंसं शोधण्याचा प्रयत्न केला, मात्र आणखीन त्याबद्दलची माहिती मला मिळाली नव्हती. ज्ञानचक्षु हा एक तुमचा प्रश्न होता, तर ते कोणी सुरू केलं होतं थोडंसं मी पाहिलं, आणखी त्याला जास्त थोडासा वेळ देईल मी अधिक, आणि ते कोणाचं आहे वर्तमानपत्र आपण ते पाहूच नेक्स्ट सेशनमध्ये नक्की. काल मात्र त्यात मला थोडासा वेळेअभावी त्याकडे पाहता आलं नाही आणि त्यामुळे तो राहून गेलेला आहे. ज्ञानचक्षूबद्दल आपण नेक्स्ट सेशनला नक्कीच माहिती घेऊया. आपल्या ठिकाणी सहावा प्रश्न सुरू आहे आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 अगदी करेक्ट. येस, सुप्रिया काळे यांचं उत्तर बरोबर आहे, 338 हे उत्तर अगदी करेक्ट. पाहूया नेक्स्ट क्वेश्चन, सातवा प्रश्न. योग्य विधान विधाने निवडा असा प्रश्न आहे आणि चालू घडामोडी आपला करंट अफेअर्सशी संबंधित सातवा प्रश्न. तीन एक विधान आहेत आणि आपल्याला करेक्ट विधान असं निवडायचं आहे. अविधान आहे, कृष्णात खोत यांच्या रिंगाणला साहित्य अकादमी पुरस्कार जाहीर झाला. ब विधान आहे, ही कादंबरी शोध पब्लिकेशनने प्रकाशित केली. त्यानंतर क विधान आहे, हिंदी भाषेसाठी पुरस्कार लेखक संजीव यांना त्यांच्या मुझे पहानो या कादंबरीसाठी जाहीर झाला. नुकताच साहित्य अकादमी पुरस्कार 2000 डिसेंबर 2023 मध्ये अनाऊन्स झालेला होता आणि त्याविषयीचा हा एक प्रश्न आपण या ठिकाणी घेतलेला आहे. महत्वपूर्ण प्रश्न असा याला आपण म्हणूया. विधानात्मक स्वरूपात योग्य विधान विधाने निवडा. यस, सातवा प्रश्न. पर्याय आहेत, पहिला पर्याय अ ब क, दुसरा आहे अ आणि क, तिसरा आहे फक्त अ आणि चौथा आहे अ आणि ब. प्रश्न क्रमांक सातवा. सातव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2 अ आणि क अगदी करेक्ट. या ठिकाणी प्रणित गोठाणकर यांनी बरोबर उत्तर दिलेलं आहे, नोट करू शकता. थोडक्यात आपण पाहूया, याबद्दलची माहिती ऑलरेडी घेतली आपण साहित्य अकादमी पुरस्काराबद्दल. कृष्णात खोत यांच्या रिंगणला साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला, अगदी बरोबर अविधान. ब मात्र चुकीचं आहे, त्याला दुरुस्त करू. ही कादंबरी शोध पब्लिकेशनने प्रकाशित केली का नाही, तर ज्या रिंगांना साहित्य अकादमी पुरस्कार मिळालेला होता कृष्णात खोत यांच्या, ती जी कादंबरी आहे तर ती शोध नाही तर शब्द पब्लिकेशनने प्रकाशित केली होती. थोडंसं चेंज करायचं आपल्याला शोध आणि शब्द, तर शोध नाहीये त्यामुळे त्याला करेक्शन करून घ्या. त्या कारणाने ब विधान या ठिकाणी चुकीचं ठरतं, शब्द पब्लिकेशनने ती प्रकाशित केली आहे. तसेच तिसरं विधान बरोबर आहे, मुझे पहानो याला या कादंबरीला हिंदी भाषेसाठी संजीव यांच्या साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळालेला आहे. तर सातव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2 अ आणि क अगदी बरोबर. पाहूया नेक्स्ट क्वेश्चन.
येस, आठवा प्रश्न. खालीलपैकी कोणाच्या 125व्या जयंतीचे औचित्य साधून 125 रुपयांच्या नाण्याचे अनावरण करण्यात आले? पर्याय क्रमांक 1 डॉक्टर पंजाबराव देशमुख, पर्याय क्रमांक 2 वसंतराव नाईक, पर्याय क्रमांक 3 वसंतराव कानिटकर, पर्याय क्रमांक 4 पु ल देशपांडे. आठवा प्रश्न, हे एक महत्वाचं आहे, लक्षात घ्या. कोणाची जयंती असेल किंवा एखादं वर्ष असेल किंवा कुठल्या तरी संस्थेला 50 वर्ष, 75 वर्ष, 60 एक वर्ष पूर्ण झालेली असतील तर त्यावर आधारित वर्षभरातल्या घडामोडी अभ्यासत असताना आपण त्यावरती आपल्याला जास्त फोकस करावायचा आहे. चालू घडामोडींचा अभ्यास करत असताना लक्षात घ्या, त्यामुळे याबद्दलचा प्रश्न, याविषयीचा प्रश्न परीक्षेत विचारला जाऊ शकतो. त्यामुळे हा एक महत्वपूर्ण प्रश्न आणखीन एक आपण त्याला म्हणू शकतो. आठवा प्रश्न या ठिकाणी आपण घेतलेला आहे. तर कोणाच्या 125व्या जयंतीच्या औचित्य साधून 125 रुपयांच्या नाण्याचं अनावरण करण्यात आलेलं होतं? आठवा प्रश्न आणि याचं उत्तर आहे, नोट करून घ्या, पर्याय क्रमांक 1 doctor Panjabrao Deshmukh. Okay, doctor Panjabrao Deshmukh यांच्या 125व्या जयंतीचं औचित्य साधून 125 रुपयांच्या नाण्याचं अनावरण करण्यात आलेलं होतं. थोडक्यात माहिती घ्यायची झाल्यास त्यांच्याविषयीची तर ते स्वातंत्र्यपूर्व काळात शिक्षण मंत्री म्हणून त्यांनी काम केलेलं होतं. त्याचबरोबर भारताचे कृषी मंत्री म्हणून स्वातंत्र्यानंतर ते कृषी राहिलेले होते आणि त्यांनी दिलेल्या योगदानाबद्दल अकोला येथील कृषी विद्यापीठाला त्यांचं नाव देखील देण्यात आलेलं आहे. आणि त्यांच्याच 125व्या जयंतीचं औचित्य साधून आणखी एक महत्वाची म्हणजे एक पुरस्कार त्यांच्या नावे सुरू करण्यात आलेला आहे, तो म्हणजे डॉक्टर पंजाबराव देशमुख पुरस्कार. या पुरस्काराचं स्वरूप असं आहे, 5 लाख रुपये स्वरूप आहे पुरस्काराचं. 26 ते 28 दरम्यान एक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता आणि त्यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाच्या वतीने तसेच श्री शिवाजी शिक्षण संस्था आणि जैन इरिगेशन सेंटरच्या वतीने या तिघांच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर पंजाबराव देशमुख पुरस्कार या पुरस्काराची सुरुवात झाली होती. आणि हा पहिला पुरस्कार भारताचे माजी कृषी मंत्री शरद पवार यांना हा पुरस्कार देण्यात आला होता. त्यांनी दिलेलं योगदान, कृषी मंत्री असताना त्यांनी कृषी मंत्री म्हणून केलेलं कार्य याचा आढावा घेऊन पहिला पुरस्कार जो आहे डॉक्टर पंजाबराव देशमुख पुरस्कार, तो कृषी मंत्री शरद पवार यांना, माजी कृषी मंत्री शरद पवार यांना तो जाहीर झालेला आहे. तर हे 2023 जे आहे या डॉक्टर पंजाबराव देशमुख पुरस्काराचं पहिलंच वर्ष होतं आणि पहिला पुरस्कार तो जाहीर करण्यात आला होता या 125व्या जयंतीचं औचित्य साधूनच, आणि त्याच वेळेला 125 रुपयांच्या नाण्याचं अनावरण देखील करण्यात आलेलं होतं. सो आठव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1 हे अगदी बरोबर आहे. पाहूया नेक्स्ट क्वेश्चन, नववा प्रश्न.
हा प्रश्न घेण्याआधी थोडीशी माझी स्पीड जर वाढत असेल, काही जणांना कळत नसेल किंवा सर थोडं फास्ट होतंय असं स्पष्टपणे या ठिकाणी तुम्ही निदर्शनास आणून देऊ शकता. आपण थोडंसं त्यात काही बदल करण्याचा प्रयत्न करू किंवा ओके असेल तर कंटिन्यू करूया. ठीक आहे, चला तर नववा प्रश्न पाहूया. मातीमध्ये असणारे सूक्ष्मजीव वातावरणातील नायट्रोजनचे, रिकाम्या जागा भरायची आपल्याला, यांच्यात रूपांतर करून सरते शेवटी त्याचे नायट्रेट्स मध्ये रूपांतर करतात. पर्याय क्रमांक 1 नायट्रस आम्ल, पर्याय क्रमांक 2 नायट्रिक आम्ल, पर्याय क्रमांक 3 अमोनिया आणि पर्याय क्रमांक 4 यापैकी सर्व. सेकंड लास्ट क्वेश्चन, नववा प्रश्न आपला आजच्या सेशनचा. 9 आणि 10 विज्ञान या विषयावर आधारित ही प्रश्न. नायट्रस आम्ल, नायट्रिक आम्ल, अमोनिया यापैकी सर्व. Yes Pranit, thank you speed बद्दल रिप्लाय केल्यामुळे thanks. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, हे सर्वच आहेत. नायट्रस आम्ल, नायट्रिक आम्ल, अमोनिया यापैकी सर्व जो पर्याय आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. ओके, यानंतर पाहू नेक्स्ट क्वेश्चन, 10वा प्रश्न. आकाशात जेव्हा वीज चमकते तेव्हा हवेतील नायट्रोजन आणि ऑक्सिजनचा संयोग होऊन काय तयार होतं? Nitrogen dioxide, nitric oxide, oxygen, nitric आम्ल. लास्ट क्वेश्चन, 10वा प्रश्न. Want more questions? Yes Pranit, आपण प्रयत्न करूया. तुमचा प्रश्नांबद्दल आधीपासूनच थोडंसं त्या ठिकाणी आधीच्या प्रश्नांबद्दल तुमचे विचार होत असते, मात्र वेळेअभावी म्हणा किंवा आपल्या सेशनचं टायमिंग जे आहे त्यात थोडंसं वाढ करण्याचा आपण प्रयत्न करू आणि प्रश्न हे जे आहेत आणखीन जास्त कसे घेता येईल प्रयत्न करूया नक्कीच. येस, 10वा प्रश्न. पर्याय क्रमांक 2 अगदी करेक्ट. प्रणित गोठाणकर, सुप्रिया काळे आणि अश्विनी बिक्कड यांचं उत्तर अगदी करेक्ट आहे. नायट्रिक ऑक्साईड या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. येस, सर्वांनी नोट करून घ्यावं. पर्याय क्रमांक 2. आपल्याला अधिकचे प्रश्न सोडवायचे आहेतच, लक्षात घ्या. आपल्या या सेशनच्या माध्यमातून एक हाफ आवर जो आपला सेशन चालतो तर त्यामध्ये चालू घडामोडी या महत्वाचे काही टॉपिक्स आपण घेत असतो पहिल्या 10 ते 15 मिनिटात आणि नंतरची 15 मिनिटं आपण प्रश्न घेत असतो आणि जेणेकरून तुमचा प्रश्नोत्तराच्या स्वरूपात झालेल्या अभ्यासाचं रिव्हिजन व्हावं हा त्यामागचा उद्देश आहे. सो पाहूया यात आणखीन कशी वाढ करता येईल. तर वेळेचं नियोजन आणि त्याचबरोबर प्रश्नांची वाढ या संदर्भात चर्चा करून आपण तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचण्याचा प्रयत्न करू. ओके, येस. तर आजच्या सेशनमध्ये आपण इथेच थांबूया. आता उद्या आणि परवा आपले सेशन नसतील, नेहमीप्रमाणे शनिवार आणि रविवार. भेटूया सोमवारच्या भागात ठीक 11:30 वाजता आपल्या नियोजित वेळेत वृत्तवेध चालू घडामोडीमध्ये. धन्यवाद.